नमस्कार सर, माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. आज आपण पिंपळगाव रेणुका या ठिकाणी आज आलेलो आहोत. समर सक्सेस या कंपनीचं औषध या बाबांना काही दिवसापूर्वी आपण दिलं होतं. त्यांनाच आपण त्यांच्याकडून ऐकूया की आपण त्यांना औषध कशासाठी दिलं होतं. नमस्कार बाबा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, शेषराव दौलत पालकर.
शेषराव दौलत पालकर. बाबा, तुम्ही याला हे औषध घेण्याअगोदर काय त्रास होत होता?
त्याला ते टोंगळे दुखत होते, उठता येत नव्हते.
बरं, अजून?
पाठ दुखत होती.
पाठ दुखत होती, झोप येत होती?
हा.
झोप झोप.
झोप पण तर एक झोप झाल्यावर झोप येतच नाही.
एक झोप डबल झोप येत नव्हती, म्हणजे 12 वाजल्या झोपायला झोप येत नव्हती.
नाही.
बरं, आता हे त्रास तुम्हाला किती दिवसापासून जास्त झालाय?
हा.
हा त्रास तुम्हाला किती दिवसापासून जास्त आहे?
झोप म्हणजे 6 महिन्यापासून.
6 महिन्यापासून जास्त होता. त्याच्यामुळे मग हे तुम्हाला औषध घेतलं. बरं, आता हे औषध घेऊन तुम्हाला किती दिवस झाले?
10-12 दिवस झाले.
10-12 दिवस. आता काय बरं, कसं असं कसं वाटतंय आता औषध घेतल्यानंतर?
चांगलं वाटू राहिलं.
बरं, काय बदल झालाय?
बदल चांगलंच झाला, टोंगळे दुखत नाही.
टोंगळे दुखत नाही, उठता येत आहे.
हा.
बरं, तुम्ही पाठीचा फरक पडला.
पाठीचा फरक पडला.
बरं, तुम्ही चालताना कसं चालत होते पहिले? काठी घेऊन?
हा.
काठी घेऊन ना? आता काठी घ्यायचं काम आहे का?
नाही.
पूर्ण गावात चक्कर वगैरे मारताय?
हा.
आता असं बरं, तुम्ही हे औषध घेतलंय तर लोकांना काय सांगसाल?
त्याला मी हेच सांगू, आपण अशी तर तकलीफ होती तशी होती, त्याला सुधारतं माणूस.
की तुम्ही 100% औषध हे घ्या.
हा.
बघा sir, Samarth success ortho, Samarth success life या कंपनीचं सक्सेस आर्थो पावडर आणि विटॅमॅक्स या बाबांना टोंगळे, मान, पाठ, कंबर हा त्रास होता, झोपेचे त्रास, तकलीफ होती, त्यांना हात टेकून टेकल्याशिवाय उठता येत नव्हतं आणि काठीचा बिगर काठीचं त्यांना चालता येत नव्हतं. आज 15 दिवस झाले त्यांना औषधी घेऊन, जबरदस्त रिझल्ट आला बाबाला आणि आता ते बिगर काठीचे चालतात, कोणाला त्याला सहाऱ्यासुद्धा आता गरज नाही आहे. आणि त्यांनी हे सांगितलं की बाबा हे प्रोडक्ट लोकांना दिलं तरी चांगलं आहे, लोकांनी त्यांनी घ्यायचं दिलं आहे लोकांना. असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा हे ज्या व्यक्तीचे हे ज्यांना ज्यांना त्रास आहे शरीराचा, गुडघेदुखी, मानदुखी, सगळ्यांनी हे घ्यावं. नमस्कार सर.